डान्स करून.
डान्स करून जाऊ का आता आम्ही?
नाही.
का काय नाही म्हणायचं? Video साठी काहीच मेहनत नसती, ह्यांच्याकडनं शिकू. काहीच बघा.
नको जवळ येऊ नको तू.
आका पिवडी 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 बघा पिवडी.
राक्षसाचं सीन केल्यापासून ती घाबरते.
चल पिऊ, आपण फिरायला जाऊ, चल
<laughs>
पिऊ. अय पिवडे पिवडे, चल फिरायला जाऊ, चल
नको, तू राक्षस आहे म्हणून घाबरतो आम्ही.
चल की.
का भुंगूर जा.
अय अय पिऊ, अय पिऊ,
भुंगूर हो का भुंगूर जा.
चल.
तो का फिरायला नेतो का गाडी.
गा बाबांनो, सागरला लागलंय आणि बारामती फिरून
नाही, कसं आहे माहिती आहे का, घरी बसून बी जमत नसतं. ते वातावरणात फिरलं तर दुखणं परत बरे होतं लवकर.
असं पण आहे का?
हा, असं.
कडे गेला आता. अजून एकदा पडायचं का?
नाही नाही, आता ना आता दुसरा पाय सरकव.
<laughs>
आता थांब, ही चटा बरं झाली, मग कशाला लावायचं होतो हात पाय.
मग मला फोन कर, मग मी येतो तुझ्यासोबत.
असंच फिरवा ये परत मला.
कुठली गाडी घेऊन यायची?
हा.
कुठली हायबुसा जड एक्स ना केटीएम?
नको, के टी एम घेऊन, के टी एम घे.
काय नाही, ती केटीएम ने फक्त ती गाडीच फुटून जाईल, दुसरं नाही काय व्हायचं.
हा, मग के टी एम त्याच्यामुळेच म्हणलं तेच पुढं ते गाडी.
मग आता आपण गाडी लावू. सागर तुझा पैसा खर्च करणार आहे आता आमच्यासाठी.
त्याला काय
शंभू आलाय फक्त.
ते आलेलाच असतो माझ्या संग कधी पण.
काय घेणार काय पण?
सांगितलं मट्टा, सांगितलं गार.
मट्टा सांगितलं,
उन्हाचं गार काय सर.
मला वाटलं गरम सांगणार काय ना. आता
नाही उन्हाचं. हो, कुठं आहेत मट्टे?
कुठे
इकडे आहेत मोठे शंभर.
शंभू? गरम मठ्ठा सेलिब्रिटी राहिले बाजूला आणि तुझं काय मध्ये चाललं रे भास्कर मिस्कर?
हा. अरे असते भाव.
काय भास्कर, चला ग कुठे
चला चला जाऊ द्या, चला चला की जायचं आपल्या रजिस्टरला भेटाय.
भाई? पुण्याहून आलाय मला भेटायला पाच तासात.
हा, खास तुमच्यासाठी आलोय इथं. पाच तासात आलोय का एवढ्या दगदग करून.
चाळीस फोन लावला असेल त्याला पाच तास.
हा.
पोरांनी अजून हातपाय मोडून घेतले तरी गाडी चालव. बघितलं बघितलं कशी गाडी चालवते, तरी अजून गाडी थांबायचं का हात ग बसाना.
हा, हे चाललेलं आहे आमचं.
ही तुमच्यासाठी आणून ठेवलेलं इथं मस्त पैकी. येऊ
माझ्या दिसतंय रे.
गाय तिथं थांबलंय, कसलं भारी वाटतंय ना.
फक्त सोबत ती नाही आता का नाही सोबत ती ती नाही सोबत.
ते नाही, हा ते नाही. तर थांबला पंधरा वीस मिनिटं फक्त, कारण भाई पुण्याहून
बस.
पुण्याहून आलाय. त्याला मी सकाळी बारा वाजता काय कॉल केलता ना, बारा वाजता कॉल केलता, चार तासात येतो म्हणला. चार तासात बारामती तो हजर झाला. Thank you बाबा आल्याबद्दल.
असं काय चार पाच मिनिटात नाही, पंधरा मिनिटं पाच मिनिटात कसं आहे.
आणि लगेच पाच मिनिटात चाललाय. तुला नेक्स्ट टाइम आलो मी तुला परत कॉल करतो.
नेक्स्ट टाइम लवकर ये. मला मी पण आहे का असं आधी कॉल कर म्हणजे असं
आपण कुठं जाणार?
रिटर्न पुण्याला कुठं बाहेर गेलो तर नाही का असं विषय.
हा ते आहे ते आहे.
आता सोडतोय आला इथं मित्र येणार आहे न्यायला. की काय रे माझं कॉलेज नाही, Medical college आहे, मेडिकल.
College medical college.
तर चला आपल्या रेवाला पण भेटायचं आहे अजून, रेवाला पण भेटायचं जाऊ. माहित असेल बरं जणांना रेवा. गाईस तुम्हाला माहिती का मी कोणाला भेटायला? कोणाला
गाई छुट्टी छुट्टीला भेट.
हाय, तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे.
रेवाला भेटायला, रेवाला
बघा आता रेवा जाणार आहे बाहेर, आम्ही आलोय भेटायला हिला.
आंघोळ करून आले आत्ताशी. आता रील बनवायची ना,
साकी वरत मग तुझं बापा दिलं पण जा.
मी साडी काढायची रेवा सोबत. चला बघू आता कशी गुलाबी साडी काढणार, कशी काढणार रेवा?
डान्स करून.
डान्स करून तुला येतो ना?
गुलाबी साडी, गुलाबी साडी.
होय कर रे रेवा सांग बरं त्याला.
लावली का कुठं?
डान्स क्लास हा.
आमच्या कृष्णाला पण लावायची.
अरे ते काय
नको चहा नको करू.
गाईस क्वालिटी जरा थोडी डल झाली असेल, सांभाळून घ्या. आपला शंभू ब्लॉक करतोय राहिलेला आपला. आता आपण रेवा सोबत रील्स काढू. हा
पुढं
<laughs>
ए थांब, एकदा लगेच नको गादो, आम्हाला करू दे.
ओके करा स्टार्ट.
असं करून डायरेक्ट असं. हा ए मी कसं कोणतं झालं बाहेर
बाकी आले आले. काहीच एका व्हिडिओसाठी काहीच मेहनत नसती, ह्यांच्याकडनं शिकून घ्या.
तिकडून
त्या गाड्यावाल्याला असं असं बघा कसं. Okay one two three start, three two one start.
कुठून
Okay done.
थोडं आमचं दोघे. हा मग तिला कळा ना, तिला कळा ना ती.
परत घेऊ. तुम्ही लय लांब.
का बघा.
तर भावांनो रेवासोबत रील्स बनवल्या, खरंच भारी वाटलं रेवा तुला भेटून. पहिल्यांदा पण भेटलो होतो पण तू ओळखलं नाही आम्हाला, असं लक्षात ठेवत असेल. नाही त्यावेळेस लय लहान होती रेवा, लय लहान होती त्यावेळेस भेटलो आपण शाळेकडे शूटिंग. आठवलं ना? आता आठवलं असं तुला. तुला काय म्हणायचं दोन शब्द?
काय नाही म्हणायचं?
नाही.
हो, अपमान झाला, बेइज्जती हो गई.
तुला कसं वाटलं आम्हाला भेटून? तुला कसं वाटलं आम्हाला भेटून?
खूप छान.
खूप छान वाटलं.
खूप छान ना.
मी खूप सारे रील.
मग आमच्या घरी कधी येणार सांग आता तू.
घरी.
तुला पाठच माहिती ना, ती डौंड माहिती ना?
हा.
मग दौंडला येताना आमच्या घरी या.
कधी येणार मग? उद्या? उद्या
उद्या ढोल पथकला जायचं मला.
मला ऐकायला जाऊन जायचं उद्या.
डोल पण टाकलं जायचं कळाला का? ती चेष्टा कर.
जाऊ का आता आम्ही?
नाही.
का का येऊ फलटणला तुझ्यासोबत?
हा.
चला फलटण.
चला ए चल रे शंभर गाडी काढ.
ए, चला
चला.
ए, चला फलटणला, चला घेऊन जाऊ याला.
नको नको, जाऊ दे, जातो आता आम्ही घरी. बाय बाय. हा
चला, बाय बाय.
भावांनो, वसाड पडले सगळं बघा सुभद्रा. शंभू, एवढं मॉल चालणार काय झालं याला? सगळं बंद पडलंय. वाज देतात अकरा म्हणावं, काय बंद पडे ना ते काय होईल अकरा वाजता. गणपती बाप्पा मोरया. जीव देव का कुठे जाऊन रे शंभू? अरे ही त्याला कशाला ऐंशी रुपये पाहिजे ते ऐंशी रुपयाचं आई शपथ रे. काय लागते म्हणा.